नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे स्ट्रे वेकेन्सी राऊंड मध्ये तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकणार. प्रश्न तुमचे असणारे, उत्तर आमचे असणारे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अजून पण व्हिडिओला लाईक केले नसेल विद्यार्थी मित्रांनो, पटकन या ठिकाणी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुम्हाला जे काही प्रश्न पडत असतील बघा ते सर्व प्रश्न या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आणि तत्पूर्वी जर तुम्हाला Next Step Academy सोबत जर पेड काउन्सिलिंग करायची असेल 1499 मध्ये जर एकदम परफेक्ट लिस्ट हवी असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. हा नंबर आहे बघा 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, आमच्याकडे का जॉईन करायचं? सर्व विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या मनात हा प्रश्न येतो का आमच्याकडे का जॉईन करायचं, आम्ही काय वेगळं देतो? सर्वप्रथम तुम्हाला ते सांगतो आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते या ठिकाणी सॉल्व्ह करतो. तर आमच्याकडे का जॉईन करायचं, आम्ही काय देतो बघा, ज्यावेळेस तुम्ही 1499 रुपये आमच्याकडे भरतात तर आम्ही यामध्ये काय देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपली लिस्ट असते बघा. या लिस्टमधून तुम्हाला काय करणार बघा, सगळे कॉलेजेस या लिस्टमध्ये बघा नेक्स्ट स्टेप अकॅडमीची चॉईस फिलिंगची थर्ड राऊंडची लिस्ट आहे बघा. ओके, तर यामध्ये सगळे कॉलेजेस असतात बघा. ओके, सगळे कॉलेजेसचं काय असतं, रँक या ठिकाणी यामध्ये दिलेला असतो. म्हणजे जर तुमचा आता चौथा राऊंड होणार स्ट्रे वेकेन्सीचा, तर तिसऱ्या रँकवर, तिसऱ्या राऊंडला किती रँकवरती कुठं कितीवरती अलॉटमेंट झालेली सगळी गोष्टी यामध्ये असतात. मग यावरून काय फायदा होतो? आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं यामध्ये तर ओपनची रँक दिली, ओपनला तिसऱ्या राऊंडमध्ये कितीवर अलॉटमेंट झालेली, OBC, EWS, SCBC, Vijay, NTB, NTC, NTD, SC, ST, सगळे जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस बघा सगळ्या कॉलेजचा काय काढलेला आहे यामध्ये डेटा काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामधून काय फायदा होणार बघा, तुम्ही जर थोडं स्क्रोल केले समजा खाली तर यामधून तुमचा काय फायदा होणार. जर समजा तुमची कॅटेगरी असेल समजा एखादी, जर समजा तुमची SCBC category, तुम्ही लगेच तुमचा रँक बघायचा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा रँक किती आणि SCBC category मधून तुम्हाला लगेच कळून जाणार माझी SCBC category, तर मग मला कुठे कुठे अलॉटमेंट होऊ शकते तुम्हाला लगेच कळणार. मला हा कॉलेजला अलॉट होऊ शकते, हा एक कॉलेजला अलॉटमेंट होऊ शकते, इथं अलॉटमेंट होऊ शकते, इथं अलॉटमेंट होऊ शकते, इथं अलॉटमेंट होऊ शकते. म्हणजे आमच्या लिस्टवरून तुम्हाला कळून जाणार का तुमचा नंबर देखील महाराष्ट्रामध्ये कुठे लागू शकतो. तर एवढी परफेक्टपणे काय देतो आम्ही तुम्हाला लिस्ट बनवून देतो. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची, स्ट्रे वेकन्सीचा राऊंड शेवटचा राऊंड आहे, शेवटच्या वेळेस चॉईस फिलिंग होणार आहे. आता जर बघा तुम्हाला जर अगोदरच माहित पडते का आपला नंबर कुठे कुठे लागू शकतो, कशाच्या बेसिसवरून कळणार, त्या रँक वरून. जसं तुम्ही तुमची रँक मॅच करणार, यामध्ये जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस बघा सगळ्या कॉलेजची काय असते रँक असते बघा, शेवटच्या राऊंडला कितीवर अलॉटमेंट झाली तुम्हाला लगेच कळणार माझा नंबर इथे इथे लागू शकतो, बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला अगोदरच कळते का तुमचा नंबर कुठे कुठे लागू शकतो, तर तुम्ही काय करू शकता, गुगलवरती त्या कॉलेजचे रिव्ह्यू बघू शकता. सर्वात पहिले तर तुम्हाला कळेल का आपल्या घरापासून जो मला जो कॉलेज अलॉट होऊ शकतो तर त्याचा डिस्टन्स किती आहे.
सर्वात मेन मुद्द्याची गोष्ट म्हणजे त्याचा डिस्टन्स किती. तुम्ही गुगलवरती रिव्ह्यू बघू शकता किंवा चॉईस फिलिंगच्या बघा 3 दिवसाचा वेळ असतो, तुम्हाला चॉईस फिलिंगच्या दिवशी आम्ही लिस्ट देऊ, तर मग तुम्हाला कळणार तर तुम्ही देखील कोणकोणतं तुम्हाला कॉलेज अलॉट होऊ शकता आणि तुम्ही ते कॉलेजला कॅम्पस व्हिजिट करायला सुद्धा जाऊ शकता किंवा गुगलवरती रिव्ह्यू बघू शकता. सगळ्या गोष्टी पडलेल्या विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला कळणार का आपला नंबर कुठे लागणार. आता विद्यार्थी मित्रांनो, फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतोय बरं का, कॉलेज 50,000 वाला जर अलॉटमेंट होऊ शकते आणि तुमची रँक जर या ठिकाणी जर 51,000 असेल आणि तुम्ही जर 70,000 जो कॉलेज भेटतो त्याला जर पहिला प्रिफरन्स देऊन टाकता, म्हणजे जो कॉलेजची रँक कमी होते, जे आपला रँक 51,000 आणि शेवटच्या राऊंडला तो 50,000 वरती विद्यार्थ्याला भेटलेला आहे, हे तुम्हाला जर माहित नसणार कोणत्या कॉलेजला कुठं ठेवायचंय तर हे काय कामाचं विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे काउन्सिलिंग म्हणजे काय, तर काउन्सिलिंग म्हणजे नव्हे काय तर प्रॉपरपणे काउन्सिलिंग करणे, म्हणजे कट ऑफच्या बेसिसवर या ठिकाणी चॉईसेस भरणे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही कुठे जरी जॉईन असाल तर त्यांच्याकडून घ्या, असं कट ऑफ घ्या आणि ह्या बेसिसवर काय करा, तुमची या ठिकाणी चॉईस फिलिंग करा. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला अशीच एक आमच्या परफेक्ट लिस्ट जर पाहिजे असेल तर तुम्हाला जर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल तर 1499 मध्ये तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. हा नंबर आहे बघा 9699907700 या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असणार बघा, सगळ्यांच्या प्रश्नांचा देखील मी आन्सर देणार आहे. ओके, तर बघा या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये आता 290 हर्षल सर या ठिकाणी 290 Vijay category all India rank 4,72,000 BMS मिळेल का? 100% प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, 100% काय होईल, तुम्हाला अलॉटमेंट होईल. गोंदियाचे BMS college कसे आहेत बघा, BMS चे सगळे कॉलेजेस चांगले बघा. ओके, तर तुम्हाला कमी स्कोर असेल तर तुम्ही गोंदिया साईड, विदर्भ साईड या साईडला तुम्ही काय करू शकता, चॉईसेस भरू शकता, तुम्हाला प्रॉपरपणे अलॉटमेंट होणार. पण गोंदियाला जर अलॉटमेंट होते तर गोंदियाच्या म्हणजे आता तुम्हाला कळायला पाहिजे, जर गोंदियाला जर अलॉटमेंट होऊ शकते तर किती रँक पाहिजे गोंदियाच्या कॉलेजला, तर ते कसं कळणार? जी मी लिस्ट दाखवली तुम्हाला त्या लिस्टमध्ये सगळे महाराष्ट्रातील कॉलेजचं काय मित्रांनो कट ऑफ आहे, त्या बेसिसवरून तुम्हाला कट ऑफ वरून कळणार, अरे माझी रँक एवढी एवढी, मी SCBC या कॅटेगरीतून येतो, मला महाराष्ट्रामधील हे 10 कॉलेज 100% या राऊंडला भेटू शकतात. तर एवढ्या प्रॉपरपणे काय करतो आपण, तुमची काउन्सिलिंग करतो. ओके, 296 मार्क्स आहे, रँक 4,55,116, संभाजीनगर आणि नाशिक, पुणे नगर, नागपूर भेटेल का? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, तुम्हाला कुठं अलॉटमेंट होऊ शकते हे जर जाणून घ्यायचं तर मित्रांनो आता 1499 मध्ये तुम्ही मी जशी लिस्ट दाखवली तशीच लिस्ट देणार बघा तुम्हाला नेक्स्ट राऊंड साठी. ओके, तुम्ही आता लिस्टवरून एवढी परफेक्टपणे या ठिकाणी काउन्सिलिंग करू शकता आणि तुम्हाला लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. Okay, 2,42,000 BMS government EWS, please reply sir. या 100%. आता बघा स्ट्रे वेकन्सीचा राऊंड त्याच विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो ज्यांना अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली. मी पुन्हा एकदा सांगतोय, स्ट्रे वेकन्सीचा राऊंड त्याच विद्यार्थ्यांसाठी ज्यांना अजून कुठंच अलॉटमेंट झालेली नाहीये.
तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एवढी परफेक्टपणे काय करायची, काउन्सिलिंग करायची. अगोदरच माहित असायला पाहिजे की आपल्याला कोणकोणते ते कॉलेज भेटू शकतात आणि त्यांना काय करायचं या ठिकाणी प्रॉपर त्यांच्यात अरेंजमेंट करायची. बघा, तुम्ही जर एखादा लांबचंच कॉलेज जर रँडमली, अहो लोक काय करतात रँडमली, काही काही काउन्सिलर त्यांना लिस्ट देतात, डायरेक्टली रँडमली चॉईसेस भरून टाकतात. कुठलाही कॉलेज अलॉट होतो, घरापासून जायला 2 दिवस लागतात, एवढ्या लांबचा तो कॉलेज असतो आणि रिपोर्टिंगचा टाइम तुमचा 3 दिवसाचा असतो. तर असं न होय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अगोदरच कळायला पाहिजे का जे राऊंड झालाय मागच्या त्याचा कुठं किती वरती अलॉटमेंट झालेलं आहे, मग आपण किती लांब आहे, आपल्याला किती या ठिकाणी काय होऊ शकतो, आपला नंबर लागू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रे वेकन्सीचा राऊंड ज्या विद्यार्थ्यांना अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही, या राऊंडसाठी कमीत कमी 20 ते 30 हजाराचा या ठिकाणी काय पडू शकतो, रँक मध्ये डिफरन्स पडू शकतो. ओके, फक्त प्रॉपरपणे काय करायचंय तुम्हाला या ठिकाणी काउन्सिलिंग करायची. हाय सर, मी सर्व 2 साठी न्यू रजिस्ट्रेशन करू शकतो का? मी सर्व 1चा फॉर्म नव्हता भरला तेव्हा मी इलिजिबल नव्हतो. अच्छा, तुमचं असं म्हणायचंय का ज्यावेळेस मी प्रथम पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं, ओके, त्यावेळेस फक्त मी ग्रुप सी साठी केलं, तर मग मी आता क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाला तर मग मी group A, group B, group C म्हणजे ग्रुप ए ग्रुप बी साठी रजिस्ट्रेशन करू शकतो. तर या 100% तुम्ही काय करू शकता, सगळ्या ग्रुपिंग साठी काय करू शकता, या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकता. ओके, तर तुमचा क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होणार. मग बरेचसे लोक सांगता या ठिकाणी कॉल करून, सर का तुमचा qualifying criteria, sir qualifying criteria कमी झालाय का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, अजून सीएटी सेल कडून कोणतीही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेली नाही रिगार्डिंग क्वालिफाईंग क्रायटेरियाच्या. ओके, तर अजून क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झालेला नाहीये. ज्यावेळेस क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला कळू. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर अपडेट हवे असतील, राऊंड कधी सुरू होणार, तर यासाठी सरांनी आताच बघा सर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकणार आहे कमेंट बॉक्समध्ये, ती लिंक तुम्ही जॉईन करून घ्यायची, कारण तुम्हाला या लिंकवरून या ग्रुपमध्ये लगेच कळणार का राऊंड कधीपासून सुरू होणार. ओके, त्यानंतर 7,62,507 BAMS private भेटेल का? ओबीसी नाही, BHMS चा विचार करू शकता तुम्ही या ठिकाणी, किंवा BDS चा विचार करू शकता. BDS ला थोडे चान्सेस कमीच आहे, पण या ठिकाणी BHMS चा मात्र तुम्ही विचार करू शकता. ओके, ST category आहे, मार्क 257, BAMS भेटेल का? 100% 100% BAMS भेटेल. फक्त प्रॉपरपणे काय करायची, काउन्सिलिंग करायची. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल त्यांनी काय करायचंय, पटकन व्हिडिओला लाईक करायचंय. ओके, कारण 45 लोक बघताय, तुमचे जर प्रश्न सॉल्व्ह होत असतील मित्रांनो तर काय दाखवायचंय, नेक्स्ट स्टेप अकॅडमीला सपोर्ट दाखवायचा. बघा दररोज आपण तुमच्यासाठी लाईव्ह येतोय. बघा आता सध्याला तुमच्या सपोर्टला कोणीच नाही, म्हणून नेक्स्ट स्टेप अकॅडमी तुमच्या सपोर्टला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनातील जेवढे काही प्रश्न असतील बघा ते सर्व प्रश्न आम्ही या ठिकाणी लाईव्ह येऊन तुमचे लाईव्ह मध्ये काय घेतोय, तुमचे सर्वांचे प्रश्न घेतोय बघा. ओके, 5,88,410 ला BAMS भेटेल का? कॅटेगरी कुठली तुमची? ओके, कॅटेगरी पण सुद्धा कळवा. ज्यावेळेस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारताय त्यावेळेस तुमचा रँक, त्यानंतर तुमचा स्कोर, तुमचं SML आणि तुमची कॅटेगरी, ह्या चारही गोष्टी मला काय करा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो. ओके, 273 आहे, BDS private मिळेल का?
ऑल इंडिया रँक किती तुमचा? ओके, 1,41,548, सॉरी 248. आता काय झालंय, कमेंटची स्पीड एवढी झाली का जसं तुमचं कमेंट रीड करत जातोय त्या कमेंट डायरेक्ट वरती जात आहे. तर हा ते थोडं कमेंटचं आहे सर, ते बारीक करता का एकदा, थोडं झूम कमी करा, कमी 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 कमी, बस बस बस, थोडंसं वाढवता का, बस. बघा 245 NTB 6,17,703, लय स्पीडनं कमेंट वरती जात आहे. चला 231 मार्क आहे. आता मी जी कमेंट रीड करेल ना सर तिला स्टॉप करून घ्यायचा फक्त. ओके चला सर, 4,43,457 BMS भेटेल का? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा बघा, 100% तुम्हाला BMS ला स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची या ठिकाणी. ओके, त्यानंतर 273, ओके 273 BDS private मिळेल का स्ट्रे वेकन्सी राऊंडला? जनरल कॅटेगरी 286 राऊंड 3 ला कट ऑफ, हा 286 वरती तुम्हाला BDS ला अलॉटमेंट होऊन जाईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, 286 वरती तुम्हाला BDS ला अलॉटमेंट होऊन जाईल. आणि कुठं तुम्हाला अलॉटमेंट होऊ शकते जर प्रॉपरपणे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जॉईन करू शकता मित्रांनो. मात्र 909 सॉरी 1499 मध्ये तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा व्हॉट्सअप नंबर आहे बघा, याच्यावरती मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling, सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाणार. ओके, तुमचा नंबर कुठे लागू शकतो सर? ST कॅटेगरीला पुणे, सॉरी ST कॅटेगरीला पूर्ण ओपनची फीस द्यावी लागते का स्ट्रे राऊंड मध्ये? नाही. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना, पालकांना या ठिकाणी प्रश्न पडतो, जर स्ट्रे राऊंडला जर अलॉटमेंट झाली तर कॅटेगरीचा बेनिफिट होतो का? तर याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो होय. जर तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडला जरी अलॉटमेंट झाली तर याचा तुम्हाला कॅटेगरीचा पूर्ण बेनिफिट होतो. ओके, तर या स्ट्रे राऊंड विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रे वेकन्सीचा राऊंड त्याच विद्यार्थ्यांसाठी कंडक्ट केला जातो ज्यांना अजून पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये अलॉटमेंटच नाही झालेली आहे. ओके, त्यासाठी काय असतो, स्ट्रे वेकन्सीचा राऊंड असतो. जर तुम्हाला अलॉटमेंट जरी होते स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा बेनिफिट होणार. एखादे कॉलेजवाले काय करू शकतात, तुमच्याकडून तुमची पूर्ण फीस या ठिकाणी घेऊ शकतात, तर त्या केसमध्ये तुम्हाला पूर्ण फीस भरायची. महा डीबीटी या पोर्टलवरती अप्लाय करायचंय, तुम्हाला सर्व तुमची स्कॉलरशिप रिटर्न येऊन जाणार. 413 OBC BMS government 100%. Okay Nandini madam 100%, कारण आता तेच विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल आहे बघा ज्यांना अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही. फक्त प्रॉपरपणे व्यवस्थित बघायचं आपला नंबर कुठे कुठे लागू शकतो. जर गव्हर्नमेंट जरी नाही भेटू शकतो तर गव्हर्नमेंटपेक्षा असे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत ते खूप चांगले आहेत. तुम्हाला कळायला पाहिजे की आपला नंबर कुठे कुठे लागू शकतो, त्या बेसिसवर काय करायची मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी चॉईस फिलिंग करायची. ओके, 231 मार्क आहे, 6,69,631 रँक.
विजय कॅटेगरी BMS college भेटेल का? BMS साठी चान्सेस कमी आहे, पण BHMS ची मात्र तुम्हाला अलॉटमेंट होऊ शकते. फक्त प्रॉपरपणे या ठिकाणी काउन्सिलिंग करायची मित्रांनो. ओके, BHMS पण काही वाईट नाही, या ठिकाणी BHMS चा विचार करू शकता किंवा BDS चा सुद्धा तुम्ही विचार करू शकता. BDS ला सुद्धा चान्सेस आहे स्ट्रे राऊंडला अलॉटमेंट होण्याचे या रँक वरती. ओके, 206 आहे. ओके, 206 आहे, 206 ऑल इंडिया रँक 7,73,208. SC BMS भेटेल का? 206 वरती BMS नाही भेटणार, BHMS भेटू शकते. ओके, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, BHMS ला अलॉटमेंट होऊन जाईल. ओके, त्यानंतर बघा 289 मार्क आहे, SCBC category आहे, ऑल इंडिया रँक 4,75,000. तर कुठे गेली कमेंट? ओके, 289 मार्क आहे, SCBC category आहे, ऑल इंडिया रँक 4,75,879. स्ट्रेला BMS मिळेल का? यस, प्रॉपरपणे करा, स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला तुम्हाला अलॉटमेंट होईल. विद्यार्थी मित्रांनो बघा 45 लोक बघताय, फक्त 11 लाईक आहेत. जर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमीला जर या ठिकाणी सपोर्ट दाखवत नसाल विद्यार्थी मित्रांनो, तर उद्यापासून आपण तुमच्यासाठी या ठिकाणी लाईव्हच नाही घेणार मित्रांनो. या ठिकाणी आपण स्टॉप करून द्या. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडून जर काही फायदा होत असेल तर बघा आता 47 लोक बघतायत, तर कमीत कमी काय करा, व्हिडिओला लाईक करा, कारण आम्ही तुमचे सर्वांचे प्रश्न या ठिकाणी काय करतोय, सॉल्व्ह करतोय. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लाईकचा फायदा काय होतो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर होतो, कारण तुम्ही तेवढं काय दाखवताय, व्हिडिओला सपोर्ट दाखवताय, तुमच्यामुळे व्हिडिओचा रीच वाढतो. तर त्यामुळे काय करा, व्हिडिओला लाईक करा आणि या ठिकाणी नेक्स्ट स्टेप अकॅडमीला फुल सपोर्ट करा. ओके, सर ST category आहे, सर ST 297 government BMS मिळेल का? नवीन रजिस्ट्रेशन चालू होणार आहे का? यस, बघा ज्यावेळेस तुमचं क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होईल त्यावेळेस मात्र तुमचे रजिस्ट्रेशन सुरू होतील. ओके, अजून त्या संदर्भात कुठलीच नोटीस आलेली नाहीये. बरेचसे लोक आताच फोन करून सांगताय सर क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झालाय का, तर अजून क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झालेला नाही मित्रांनो. आणि आमची लिस्ट मी तुम्हाला दाखवली बघा. ओके, ही अशा प्रकारे आपली लिस्ट असते मित्रांनो. या लिस्टमध्ये बघा जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहे बघा, सगळ्या कॉलेजचं काय असतो विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ असतो. ओके, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सगळ्या कॅटेगरीज यामध्ये दिलेल्या आहे बघा. कॉलेज नेम दिलेले, open, OBC, EWS, SEBC, Vijay, NTB, NTC, NTD, SC, ST, कितीवरती कुठं कितीवर अलॉटमेंट झालेली सगळं असतं बघा यामध्ये. तुम्ही बघू शकता पूर्ण आपली यामध्ये लिस्ट होती बघा मागच्या राऊंडला जी आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी बनवून दिली होती, तर तुम्ही बघू शकता पूर्ण अनालिसिस करून काय दिलेली मित्रांनो, आपण विद्यार्थ्यांना लिस्ट बनवून दिलेली होती. तुम्ही ही लिस्ट बघू शकता. जर ही लिस्ट साठी जर तुम्हाला जॉईन करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, तर आमची जी फीस आहे बघा 1499 आहे. मात्र 1499 मध्ये काय करू शकता तुम्ही, आमच्याकडे जॉईन करू शकता. ओके, तुम्हाला जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर तुमच्या स्क्रीनवरती एक नंबर येते बघा. ओके, तुमच्या स्क्रीनवरती हा नंबर आहे बघा, तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याच्या समोर पण सुद्धा एक लाईन स्क्रोल होते, तुम्ही आमच्यासोबत काय करू शकता, जॉईन करू शकता मित्रांनो. ओके, तर ह्या नंबरवरती काय करायचंय, मेसेज करायचंय. मार्क 297 आहे, ऑल इंडिया रँक 4,50,461 आहे. NTB BMS in Solapur, Satara, Ahilyanagar, Sangli, Nashik मध्ये पॉसिबल आहे का? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल का तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर आताच next step academy सोबत जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लगेच कळणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, 5,88,410 रँक आहे, बीएमएस भेटेल का sir? General please sir tell. Okay, 5,88,410 वरती चान्सेस कमी आहेत, देखील तुमचं प्रायव्हेट कॉलेजला होऊ शकतो. ओके, प्रायव्हेट कॉलेजला तुमचं, सॉरी प्रायव्हेट म्हणतोय, BHMS च्या प्रायव्हेटला होऊ शकतो तुमचं, बीएमएस साठी नाही होणार, BHMS साठी होऊ शकतो तुमचं एक वेळेस. ओके, मार्क 293 आहे, OBC girl, all India rank 4,62,830. Okay, can I get BMS college Paschim Maharashtra आणि न्यू कॉलेजला कोणते कोणते कॉलेज मिळतील, please tell me sir. Sorry, काय नाव होतं त्यांचं, जाऊ दे, कमेंट गेली वरती. ओके, बघा तुम्हाला जर जाणून घ्यायचं तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर आपण काय दिलेली तुम्हाला एक सविस्तर लिस्ट बनवून दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे जॉईन करणार बघा, ज्यावेळेस तुमची काउन्सिलिंग सुरू होणार, ज्यावेळेस तुम्हाला चॉईस फिलिंग भरायचे, पोर्टलवरती चॉईसेस भरायचे आहे, त्यावेळेस आमची आणि तुमची काय असते, एक गुगल मीट असते विद्यार्थी मित्रांनो. त्यावरती आपण एक गुगल मीट ठेवतो, गुगल मीटिंग करतो, त्यावर तुम्हाला सविस्तर सांगितलं जाते का तुम्हाला तुमच्या चॉईसेस कशा भरायच्या, जेणेकरून तुम्हाला काय होऊ शकतो, महाराष्ट्रामधील बेस्ट बेस्ट कॉलेज या ठिकाणी काय होऊ शकतो, अलॉट होऊ शकतो. ओके, 471 SCBC आहे. ओके, तुम्ही प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, स्ट्रे राऊंड आता जी सीट मॅट्रिक्स येईल बघा तुमची MBBS साठी, त्याच्यामध्ये अनालिसिस करा किती सीट्स वॅकेंट आहेत, मागच्या सिलेक्शन लिस्टमध्ये बघा आपल्यावरती किती कॅन्डिडेट होते, तुम्हाला लगेच कळणार तुमचा नंबर MBBS साठी लागू शकतो का नाही लागू शकतो. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, जिथं कुठे जॉईन असाल तुमच्या काउन्सिलरला सांगा, मी जशी लिस्ट दिली तुम्हाला तशी लिस्ट बनवून द्या. अहो काउन्सिलिंग म्हणजे काय, तर काउन्सिलिंग म्हणजे नव्हे काय, तर जेवढे काही कॉलेजेस असतील बघा त्यांचा संपूर्ण कट ऑफ तुम्हाला सांगणे, हेच यालाच म्हणतात काउन्सिलिंग. ओके, नाहीतर फॉर्म तर तुम्ही नेट कॅफे वरती जाऊन सुद्धा भरू शकता मित्रांनो. ओके, आणि प्रोसेस करू शकता. तुम्ही कॉलेजचे नाव सीट मॅट्रिक्स मधून सुद्धा बघून भरू शकता, पण काहीतरी डेटा पाहिजे, काहीतरी प्रूफ पाहिजे कोणत्या कॉलेजला कुठं ठेवायचं. बघा काउन्सिलिंग मध्ये जो कट ऑफ असतो ना तो काउन्सिलिंगचा बेस असतो. जसं आपल्या घर असतो मित्रांनो, त्या घराला जशा भिंती असतात, त्या भिंतींवरती काय असतो, त्याला एक बेस असते, त्या भिंती आणि त्या घर, तो जो घर असतो त्याला ते सपोर्ट मिळते त्याने. तर यामध्ये तुम्हाला काउन्सिलिंग मध्ये काय होणार, कट ऑफच्या बेसिसवर एकदम प्रॉपरपणे जर करताय तर महाराष्ट्रामधील चांगल्या तर चांगलं कॉलेज या ठिकाणी तुम्हाला काय होणार, अलॉट होणार. 255 SCBC 5,92,864 BDS मिळेल का? 100% प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, चांगलं तर चांगलं कॉलेज तुम्हाला अलॉटमेंट होईल. ओके, 7,62,507 सर BDS भेटू शकते का?
कॅटेगरी कोणती? ओबीसी. बघा चान्सेस आहे, प्रॉपरपणे करा. ओके, स्ट्रे वेकन्सी राऊंड साठी बघा बीडीएसच्या खूप सारे सीट्स भरत नाही आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड साठी तेच विद्यार्थी एलिजिबल असतात ज्यांना अजून कुठंच अलॉटमेंट झालेली नाहीये. तर स्ट्रे वेकन्सी राऊंडचा खूप कट ऑफ कमी जातो आणि बरेचसे विद्यार्थ्यांना काय होतं यामध्येच अलॉटमेंट होते. आता विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना प्युअर बीएमएसच करायचं होतं त्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडला BHMS सुद्धा कॉलेज ऍड करून टाकले, कारण त्यांना पहिल्या दुसऱ्यामध्ये अलॉटमेंट झालेली नव्हती आणि त्यांना रूल्स माहित नव्हते स्ट्रे वेकन्सीचे राऊंडचे, म्हणून आता ते विद्यार्थी सुद्धा बाहेर झालेली. म्हणजे आता कट ऑफ खूप कमी जाणार आणि आता तुम्हाला प्रॉपरपणे या ठिकाणी काय करायचे मित्रांनो, तुमची काउन्सिलिंग करायची. 245 NTB 6,17,733 female. Okay, BMS private भेटेल का? नाही, चान्सेस कमी आहे, एवढ्यावर तर होणारच नाही. BHMS चा विचार करू शकता किंवा BDS चा तुम्ही देखील विचार करू शकता, BMS साठी नाही होणार. ओके, 222 आहे डिफेन्स फर्स्ट, BMS भेटेल का? नाही, नाही होणार. ओके, तर डिफेन्स मधून जर सीट्स वॅकेंट असतील, 222 जर तुमचा स्कोर असेल आणि डिफेन्स या कोट्यातून जर सीट्स वॅकेंट असतील आणि डिफेन्स 1 मधून जर कॅन्डिडेट नसेल तर मग त्या सिनारिओमध्ये, त्या केसमध्ये तुम्हाला अलॉटमेंट होऊ शकते. मग यासाठी प्रॉपर अनालिसिस करायचं, सीट मॅट्रिक्स आल्यानंतर डिफेन्स 1 मधून किती जागा आहे, ओके, आणि आपल्यावरती डिफेन्स 1 मधून किती कॅन्डिडेट आहे, जर हे तुम्ही प्रॉपर अनालिसिस करताय तर तुम्हाला लगेच कळणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, 293 4,63,777 NTD private BMS 100% allotment होईल, फक्त प्रॉपरपणे करा. ओके, 100% अलॉटमेंट होईल तुम्हाला. सुशील जर 100% फक्त प्रॉपरपणे काय करा या ठिकाणी काउन्सिलिंग करा. 254 SC category 5,86,000 BDS भेटेल का? 100% 100% अलॉटमेंट होईल तुम्हाला, फक्त तुम्ही पण काय करा या ठिकाणी प्रॉपर काउन्सिलिंग करा. आणि कुठे अलॉटमेंट होईल हे जर जाणून घ्यायचं मित्रांनो तर आताच Next Step Academy सोबत जॉईन करा. 1499 मध्ये तुम्ही तुमच्या स्ट्रे राऊंडची या ठिकाणी काय करू शकता, परफेक्ट काउन्सिलिंग करू शकता. आपली लिस्ट कशी असते मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच दाखवलं विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी नवीन आले असतील त्यांनी व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघायचंय का आमच्याकडे का जॉईन करायचं, आम्ही काय देतो. ओके, 375 मार्क्स आहे SC category woman government BMS मिळेल का सर स्ट्रे वेकन्सीला? ओके, बघा तुम्हाला चांगले ते चांगल्या पद्धतीने काउन्सिलिंग करा, 100% तुम्हाला अलॉटमेंट मिळेल. कारण 375 स्कोरचे खूप सारे कॅन्डिडेट आता कमी राहिलेले आहे. जे विद्यार्थ्यांचा 375 किंवा 300 प्लस स्कोर होता, 350 प्लस, त्या विद्यार्थ्यांनी कुठेतरी आता त्यांनी काय केलं असेल, जॉईन असाल ते, आणि ते इथून पुढच्या प्रोसेससाठी इलिजिबल नसतात. म्हणजे आता तुमच्याकडे काय गोल्डन ऑपॉर्च्युनिटी, चांगल्या पद्धतीने काउन्सिलिंग करून तुम्ही कमी स्कोरवरती चांगलं कॉलेज या ठिकाणी काय घेऊ शकता, तुमच्या काउन्सिलिंग थ्रू घेऊ शकता. ओके, 304 मार्क्स आहे EWS category BMS भेटेल का? 100%. शारदा मॅम प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, 100% तुम्हाला अलॉटमेंट होणार. ओके, तर 245 आहे. ओके, 245 आहे NTB 6,17,733 BMS नाही भेटणार. ओके, BMS ला नाही होणार.
295 SC category all India quota 4,57,115 SC 295 Maharashtra private BMS मिळेल का? 100%, 100% अलॉटमेंट होईल. फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. विद्यार्थी मित्रांनो, 50 लोक बघताय, 50 लोक जर क्वेश्चन विचारताय आणि 50 लोकांना जर या ठिकाणी आन्सर भेटते तर पटापट काय करा, व्हिडिओला लाईक करा, नेक्स्ट स्टेप अकॅडमीला या ठिकाणी काय करा, सपोर्ट दाखवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, जर तुमचे प्रश्न सॉल्व्ह होत असतील तर पटापट नेक्स्ट स्टेप अकॅडमीला या ठिकाणी काय दाखवायचं, सपोर्ट दाखवायचा आहे. 255 SCBC 5,82,914 BDS मिळेल का? चान्सेस आहे, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, त्यानंतर बघा 209 7,62,507 सर BDS भेटू शकते का? प्रायव्हेट OBC नाही होणार. ओके, एवढ्या कमीवरती BDS ला अलॉटमेंट नाही होणार, एवढ्या कमीवरती तुम्हाला अलॉटमेंट नाही होणार. ओके सर, 245 आहे NTB 6,17,733 female BDS भेटेल का? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. स्ट्रे वेकेन्सी राऊंडला मी म्हणतो तुमच्याकडे गोल्डन ऑपॉर्च्युनिटी बघा, जे विद्यार्थ्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये अलॉटमेंट झालेली नाही त्या विद्यार्थ्यांसाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी बघा. तुम्हाला ह्या स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्याला अलॉटमेंट झाली असेल बघा 370 380 वरती तुमचा स्कोर जर 340 असेल तर त्या लेवलचं तुम्ही ह्या स्ट्रे राऊंडला कॉलेज घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी एक विद्यार्थी होती आमच्याकडे, तिचं पुण्यामध्ये तिचे स्कोर एवढा नव्हता तर तिला पुण्यामध्ये कॉलेज भेटू शकत होता, पण तिला नंतर ती स्ट्रे वेकेन्सी राऊंड पर्यंत तिनं काय केलं, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये आम्ही तिला पुणेच पाहिजे होतं, तर आम्ही म्हटलो फक्त सिलेक्टेड कॉलेज या ठिकाणी टाकायचे आपल्याला पुण्याची, पुण्याची, तिने तेच केलं. तिला खूप डिप्रेशन मध्ये गेली होती ती मुलगी, कारण पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यात कुठलीच अलॉटमेंट झालेली नाहीये, पण तिला पुणेच पाहिजे होतं. मग तिनं काय केलं, सिलेक्टेड टाकले आणि मग स्ट्रे वेकेन्सीच्या पहिल्याच राऊंडमध्ये तिला पुण्याला कॉलेज भेटलं, BSDT. Okay, तर तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. पहिल्यापासूनच जर तुम्ही प्रॉपरपणे करताय आणि जे विद्यार्थी स्ट्रे राऊंडला आले त्यांचा चांगला स्कोर आहे बघा, त्यांना खूप सारे या ठिकाणी काय होणार, चांगले चांगले कॉलेज या ठिकाणी अलॉट होणार. हे फक्त प्रॉपरपणे करायचं मित्रांनो. त्यानंतर 292 आहे SCBC BMS old college भेटेल का? 100%. आणि कोणतं कॉलेज भेटेल हे जर जाणून घ्यायचं तर आताच नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जॉईन करायचंय. मात्र 1499 मध्ये जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे मित्रांनो 9699907700 या नंबरवरती तुम्ही काय करू शकता, मेसेज करू शकता आणि जॉईन करू शकता. सर 284 रँक 4,91,643 BDS मिळेल का? OBC sir please सांगा ना. 100%. पूर्वा मॅडम जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर तुम्हाला 100% BMS ला काय, सॉरी BDS ला काय होणार या ठिकाणी अलॉटमेंट होणार. फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची तुम्हाला या ठिकाणी. ओके, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची तुम्हाला या ठिकाणी. ओके, त्यानंतर बघा 297 BMS भेटेल का? यस, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, 100% तुम्हाला काय होईल या ठिकाणी अलॉटमेंट होईल BMS ला.
त्यानंतर बघा, 300 मार्क्स आहे, ऑल इंडिया रँक 4,43,200, OBC BMS भेटेल का? 100% प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, BMS ला अलॉटमेंट होईल तुम्हाला. ओके, त्यानंतर बघा, ST category 297, पुढे 8 जण चॉईस is not available आहेत, गव्हर्नमेंट अलॉट होईल का BMS? नाही, प्रायव्हेटला अलॉटमेंट होईल मग तुम्हाला. ओके, आता सर्वात पहिले जर तुमच्यावरती जर 8 लोक असतील तर तुम्ही बघायचंय सीट मॅट्रिक्स आल्यानंतर जर ST मधून गव्हर्नमेंटच्या जर 9 जागा असतील तर 100% काय होणार, तुम्हाला अलॉटमेंट होणार. पण त्या लिस्टमध्ये जर 7च गव्हर्नमेंटसाठी जागा असेल तर मग तुम्हाला अलॉटमेंट नाही होणार. ओके, तर यासाठीच काय करायचंय तुम्हाला प्रॉपरपणे काय करायची मित्रांनो, या ठिकाणी तुमची काउन्सिलिंग करायची. Okay, 388 SEBC all India rank 2,33,645, government BMS भेटेल का? यस, आता चान्सेस आहे गव्हर्नमेंट BMS भेटण्याचे. तुम्हाला प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची फक्त. आणि जाणून जर घ्यायचं असेल आपल्याला महाराष्ट्रामध्ये कोणत्या सिटीमध्ये कोणता कॉलेज भेटू शकतो BMS या कोर्ससाठी. ओके, तर आता जॉईन करायचं आहे मित्रांनो next step academy सोबत 1499 मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा व्हॉट्सअप नंबर आहे बघा, 9699907700 या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि जॉईन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, फक्त पुढचे 5 मिनिटं आपण लाईव्ह असणार आहे. तुम्हाला या 5 मिनिटात जे काही तुमचे प्रश्न असतील बघा ते सगळे प्रश्न या ठिकाणी विचारून घ्यायचे आहे, कारण फक्त आता आपण काय असणार या ठिकाणी पुढचे 5 मिनिटं तुमच्यासाठी लाईव्ह असणार आहे. ओके, चला 261 मार्क आहे, category Vijay, all India rank 5,62,136, BMS कौन से राउंड में मिलेगा स्ट्रे वैकेंसी के? बघा प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, तुम्हाला फक्त 5 मिनिटासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी लाईव्ह असणार आहे. बघा तुम्हाला जे काही प्रश्न असतील तुम्ही या ठिकाणी थेट लाईव्ह मध्ये विचारू शकता. 388 SEBC all India rank 2,33,645, semi government MBBS मिळेल का? नाही होणार. ओके, सेमी गव्हर्नमेंट MBBS साठी नाही होणार. ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल त्यांनी पटकन व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्यायचं मित्रांनो. 326 mark, BMS Pune, Nashik, Mumbai, Kolhapur, OBC fees around 2 lakh. बघा तुम्हाला जर प्रॉपर सगळ्या गोष्टी हवे, जर तुम्हाला कॉलेजचं फी स्ट्रक्चर हवं असेल, तुम्हाला कॉलेजचे जर प्रॉपर कट ऑफ हवे असेल, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल का तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर आता जॉईन करा मित्रांनो. Next step academy सोबत तुम्हाला प्रॉपरपणे काय दिली जाणार या ठिकाणी काउन्सिलिंग करून दिली जाणार. ओके, तर 291 आहे, कोणत्या स्ट्रे राऊंड मध्ये कॉलेज भेटणार सर?
4,70,222 वरती. प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, 100% तुम्हाला या स्ट्रे राऊंड मध्ये अलॉटमेंट होऊन जाईल. आणि कोणतं कॉलेज तुम्हाला अलॉटमेंट होणार हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आताच नेक्स्ट स्टेप अकॅडमीला काय करा, या ठिकाणी जॉईन करा. ओके, पांडा सरांचं काय म्हणणं आहे, 390 मार्क्स आहे NTD, 2,29,025 government BMS मिळू शकते का? यस, 100%. आता फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचे, तुम्हाला या स्कोअरवरती अलॉटमेंट होऊ शकते. कारण स्ट्रे वेकन्सीचा राऊंड तो त्याच विद्यार्थ्यांसाठी असतो मित्रांनो ज्यांना अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाहीये. ओके, 309 मार्क्स आहे, 4,19,693 रँक, जनरल कॅटेगरी BMS मिळेल का? 100% अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचंय. आणि विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट स्टेप अकॅडमीला सपोर्ट दाखवायचंय. उद्या पण जर तुमचे प्रश्न जर लाईव्ह घ्यायचे असेल या ठिकाणी तर कमेंट बॉक्समध्ये उद्यासाठी लाईव्ह असा मेसेज करा, फक्त लाईव्ह. जर तुम्हाला उद्यासाठी जर लाईव्ह हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी लाईव्ह मेसेज करा. आपण दररोज तुमच्यासाठी लाईव्ह मित्रांनो आणि तुमचे सर्वांचे प्रश्न या ठिकाणी काय करू, सॉल्व्ह करूया. 229 मार्क BMS मिळेल का प्रायव्हेट? ओके, नाहीतर मग लाईव्ह येणं आपण या ठिकाणी स्टॉप करूया. BMS ला 229 मार्क्स वरती तर चान्सेस नाहीये. ओके, 291 कोणत्या स्ट्रे राऊंडला मध्ये कॉलेज भेटणार सर? SC category 4,70,222. पहिल्याच राऊंड मध्ये काय होऊन जाणार तुम्हाला या ठिकाणी अलॉटमेंट होऊन जाणार, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, 300 मार्क्स आहे. ओके, 300 मार्क्स आहे, मार्क्स ऑल इंडिया रँक 4,43,200 OBC BMS भेटेल का? कोणत्या स्ट्रे राऊंड पर्यंत भेटेल? हे जर तुम्हाला प्रॉपरपणे जर जाणून घ्यायचं असेल मित्रांनो तर नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जॉईन करून घ्यायचंय. बघा, आपण आता या ठिकाणी स्टॉप करूया. ओके, आपण इथं थांबूया. जर तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल का तुमचा नंबर कुठे लागू शकतो तर तुम्हाला लगेच जॉईन करायचं आहे. 1499 मध्ये हा नंबर आहे बघा, या नंबरवरती तुम्ही जॉईन करू शकता. आता वेळ संपलेला आहे बघा. ओके, 7:50 झालेले या ठिकाणी. आपण आता स्टॉप करूया, रजा घेतो, भेटूया उद्याला. ओके, जर तुम्ही कमेंट केलं व्हिडिओच्या लाईव्ह नंतर व्हिडिओच्या खालून लाईव्ह, ओके बघा एक जणांचं कमेंट आलंय. ओके, जर तुम्ही लाईव्ह कमेंट करताय तर आपण उद्याला तुमच्यासाठी लाईव्ह घेऊया. ओके, जर तुम्ही म्हटलं उद्याला 7 वाजता लाईव्ह घ्या असं जर तुम्ही नंतर कमेंट करताय तर आपण उद्याला थेट 7 वाजता लाईव्ह भेटूया, नाहीतर मग उद्यापासून आपण हे लाईव्ह येणं मित्रांनो या ठिकाणी स्टॉप करूया. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत thank you.